निवृत्त I S अधिकारी उज्वल उके आता युनिफॉर्म गारमेंट असोसिएशनचे प्रमुख सल्लागार असल्यानं इथल्या क्षेत्राला याचा मोठा फायदा होईल, अशी भावना व्यक्त करण्यात आली.
संपूर्ण देशात अत्यंत नावाजलेल्या युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन सोलापूरच्या पहिल्या प्रदर्शनाला यशस्वीरित्या मार्गदर्शन करून त्यांना शासन दरबारी मदत मिळवून देण्यात सिंहाचा वाटा असलेले निवृत्त उज्वल उके, माजी सनदी अधिकारी, माजी अप्पर मुख्य सचिव आणि माजी वस्त्रोद्योग सचिव, महाराष्ट्र शासन यांनी सोलापूर युनिफॉर्म गारमेंट इंडस्ट्रीला भेट दिली. या भेटीदरम्यान सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं असोसिएशनच्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये त्यांच्या अनुभवाची मदत मिळावी यासाठी असोसिएशनच्या प्रमुख सल्लागार पद त्यांनी स्वीकारावं असं निवेदन दिलं. ते निवेदन त्यांनी स्वीकारले असल्याची घोषणा अध्यक्ष निलेश शहा यांनी केली. या यशस्वी भेटीसाठी आमदार सुभाष देशमुख यांची मोलाची साथ लाभली. शांत, निरोगी, आनंदी आणि मुक्त होमो सेपियन्स, निसर्गाशी एकरूप होऊन जगणारं असं व्यक्तिमत्व उज्वल उके आता युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या प्रमुख सल्लागारपदी असणार आहेत, जेणेकरून देशात विदेशात गणवेश क्षेत्रात सोलापूरचं नाव आणखीन उज्ज्वल होईल.